हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज डिलेवरीला चार दिवस पूर्ण झालेत, आज आहे पाचवी आणि आम्ही आलो तो हॉस्पिटलमध्ये. म्हणजे आता हॉस्पिटलमधून चाललोत, संध्याकाळी आहे पाचवीची पूजा. आणि जसं की तुम्हाला माहीतच आहे, नॉर्मल डिलेवरी झाली, चार वाजता मी ॲडमिट झाले होते. डिलेवरीला जातानाचा ब्लॉग मी शूट केला, म्हणजे तेव्हा तर काय कंडिशन असते माणसाची आपण सांगू पण शकत नाही, तरी पण मी ते शूट केलं होतं. पण आत्ता ना म्हणजे बाळाला चेकअपसाठी नेलं होतं, त्यामुळे मग डायरेक्ट तिथून येताना मी आत्ता ब्लॉग स्टार्ट करते. चार वाजता ॲडमिट केलं होतं मला, सोमवारी सतरा तारीख होती तेव्हा, आणि रात्री तो नऊच्या दरम्यान डिलेवरी माझी झाली होती. दुसऱ्या दिवशी चार वाजता घरी पण सोडलं आणि त्यानं त्यामुळं मग घरी जाऊन परत तिसऱ्या दिवशी यायला सांगितलं होतं हॉस्पिटलमध्ये, म्हणजे कावीळ चेक करायची होती बाळाची, त्यामुळं मग आज आलो होतो. आज आहे पाचवीची पूजा, म्हणजे आज चार दिवस झाले, पाचवा दिवस आहे आज. आता आम्ही घरी चाललो, तर चेकअप वगैरे झालं त्याचं, रिपोर्ट वगैरे पण नॉर्मल आले आणि आता घरी चाललो. तर जसे मला ब्लॉग होतील तसे मी शूट करते, कारण की कसं आता आपल्या स्वतःच्या तब्येतीकडं पण लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे आणि बाळाकडं पण. सगळ्यांच्या खूप एवढ्या कमेंट येतात ना, डी एम पण येतात, त्यानंतर इन्स्टाला एवढ्या साऱ्या कमेंट आहेत, मी कोणालाच रिप्लाय केले नाहीत, कारण की जास्त करून ना तुम्ही पाहिलं असेल म्हणजे रिप्लाय तसे नसतातच माझे कोणाला, कारण की एवढ्यात तरी पहिले तरी मी रिप्लाय करायचे, पण आता कसं बाळाला पण बघावं लागतं, त्याच्यानंतर शौर्य पण त्रास देतो आणि जसं होईल तसं मग मी व्हिडिओ शूट करून ठेवलेत, पण ते एडिटिंग करायचे आणि मग केव्हा केव्हा पोस्ट होतील ते पण सांगता येणार नाही, बट ठेवलेत थोडेफार शूट करून. तर तर आज ना डायरेक्टली म्हणजे आज उद्या सॉरी आज अकरावा दिवस आहे, उद्या आहे बारावी बाळाची, उद्या बारा दिवस पूर्ण होतील. आणि जो ब्लॉग होता ना तो आम्ही हॉस्पिटलला गेलो, तिकडनं आलो, त्यानंतरनं पाचवीची पूजा झाली. पाचवीच्या दिवशीचा जो ब्लॉग होता तो त्याच्यानंतरनं डायरेक्टली मी आता ब्लॉग स्टार्ट करते, कारण की ब्लॉग स्टार्ट करायचं म्हणजे एंड करायचं पण राहून गेलं आणि ब्लॉग मी शूट केला होता हे पण माझ्या लक्षात होऊन गेलं, त्यामुळं मग डायरेक्टली आत्ता ब्लॉग स्टार्ट करते. बाळाला झोका पण द्यायचं काम चालू आहे <laughs> कारण की मम्मीचं कसं माझ्याकडं बघून पण मग मम्मी रानातली पण कामं असतात ना, मग ती रानातली पण कामं करते आणि माझ्याकडे पण लक्ष देते. मग आता मी याला झोका देते, म्हटलं चला आपलं ब्लॉग आहे तर ब्लॉगचं पण एंड करूया. सगळ्यांच्या खूप छान छान कमेंट्स आहेत, काळजी घे, किंवा बाळाची काळजी घे, बाळ कसं आहे, तू तुझी काळजी घे, जास्त ब्लॉग वगैरे काही शूट नको करू. तर हो, मी काही जास्त म्हणजे ब्लॉग शूट करत नाही. तुम्ही पण पाहताय माझे कमीत कमी चार ते पाच दिवसाचा गॅप आहे ब्लॉगमध्ये. आणि थोड्या वेळच म्हणजे जास्त वेळ असं बसत पण नाही. जेवढं मी ब्लॉग शूट करते तेवढ्या वेळच वेळ बसलेली असते. जास्त वेळ माझा आराम असतो, म्हणजे आरामच चालू आहे आता माहेरी म्हटल्यावरती माहेरी सगळ्यांचा आरामच असतो. तर ठीक आहे, सगळ्यांच्या म्हणजे मी ब्लॉग टाकला ना त्याच्यानंतर ना भरपूर साऱ्या कमेंट होत्या, फेस रिव्हील कधी करणारे बाळाचा, ते पण मी सांगते. त्याआधी एक सांगायचे, फर्स्ट माझ्या प्रेग्नेन्सीच्या वेळी ना म्हणजे तेव्हा असं ठरवलं होतं मी की जो मुलगा मुलगी काही होईल ना ते नाव मी ठेवणार. आणि त्यामुळं ना मग मी शौर्याचं नाव मी ठेवलं होतं. आता ह्यावेळी असं आहे की जेव्हा म्हणजे आम्हाला कळालं ना समजा मी प्रेग्नेंट आहे तेव्हापासूनच हे म्हटले होते, आता काहीही झालं ना मुलगा मुलगी तरीही त्याचं जे नाव आहे ना तर ते मी ठेवणार आहे, म्हणजे हे ठेवणार आहे. तर आता याचं नाव जे आहे ना तर ते तेच ठेवणार आहेत. बट ज्याचं जे टोपण नाव आहे ना, जे की आपण घरचे सगळे जे आपले नातेवाईक असतात तर ते त्या आवाजाने आपल्याला आवाज देतात, म्हणजे त्या नावाने, तर ते नाव मी ठेवणार आहे, टोपण नाव. तर तुम्ही सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना मला छान छान कमेंट्स करा नावांच्या, की म्हणजे मला फक्त एक मी एक क्लू देते तुम्हाला, मला ना स्वामींच्या नावावरनं त्याचं टोपण नाव ठेवायचं आहे. त्यामुळं ना मग असं स्वामींच्या नावावरनं ना मला असे नावं कमेंट करा, तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा. म्हणजे त्याच्यातून म्हणजे माझं चाललं आहे की मला एक नाव म्हणजे ऑलरेडी मला एक नाव आवडलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही सगळ्याजणी कमेंट करा, म्हणजे त्यातून मला जे काही नाव आवडेल ना ते मग मी ठेवणार आहे. आणि माझ्या मनात पण काय आहे ना हे मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगेन. तुम्ही पण जास्तीत जास्त मला कमेंट करा. स्वामींच्या नावावरनं टोपण नाव ठेवायचं आहे, म्हणजे कसं आपल्या नाव आपल्या आपण घरामध्ये सारखं त्याला कसं आपण आवाज देतो तर तसं स्वामींचं नाव पण आपल्या तोंडामध्ये येईल, त्यामुळं मला स्वामींच्या नावावरनं ठेवायचं आहे. आणि तसं जे मग आपण आता शाळेमध्ये किंवा दाखल्यावरती जे नाव आहे ना रिअल नाव, ते मग हे ठेवणार आहे. आणि ते काय आहे काय नाही हे पण मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. त्या त्याच्यानंतरचा जो म्हणजे जी कमेंट होती की फेस रिव्हील कधी करणार आहे, तर आत्ताशी तर म्हणजे आज अकरावी आहे, उद्या बारावी आहे बाळाची, खूप छोटे आहे अजून ते. आपण लवकरच करूया फेस रिव्हील, म्हणजे जास्त दिवस पण नाही घेणार, पण एवढ्या लवकर पण नाही की आत्ताशी म्हणजे आत्ताशी तर उद्या बारावी आहे आणि लगेच पण फेस रिव्हील नको, बट लवकर करूया. जास्त मी काही <laughs> जास्त असं सस्पेन्स नाही ठेवणार, बट लवकर करूयात. पण आत्ता पण नको, कारण आत्ता ते खूप छोटं आहे.
सो चला, ब्लॉगचा एंड करते. ब्लॉग खूप छोटासा झाला, बट असे छोटे छोटेसे ब्लॉग मी आता इथून पुढे पोस्ट करेल. आणि उद्याचा जो बारावीचा ब्लॉग असेल तो पण मी कदाचित करेल किंवा नाही करेल, शूट केला तर मी तुमच्यासोबत शेअर करेनच. सो चला, ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते. आणि ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या ह्यासुद्धा, आणि जसं असंच खूप सारे आशीर्वाद देत आला तसंच इथून पुढेही द्या. तर चला, ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते.